दिनांक सोळा एप्रिल दोन हजार चोवीस रोजी शहरातील जाम मोहल्ला भागात शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे वतीने उपतालुका प्रमुख रहिम भाई गवळी, विधानसभा क्षेत्र प्रमुख निलेश दादा महाजन, हाजी जावेद शेख यांच्या प्रयत्नाने लाल बिल्डिंग जवळ महाविकास आघाडीच्या वतीने पवित्र रमजान ईद निमित्त शीरखुर्मा कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी मुस्लिम बांधवांना महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीरामदादा पाटील यांची ओळख व्हावी या हेतूने शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे संपर्क प्रमुख संजयजी सावंत साहेब, राष्ट्रवादी पक्षाचे जिल्हा प्रमुख रवींद्र भैया पाटील साहेब, काँग्रेसचे जिल्हा अध्यक्ष प्रदीप पवार साहेब, शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाचे जिल्हा प्रमुख दीपक सिंग राजपूत साहेब, शिवसेना जिल्हा संघटक गजानन भाऊ मालपुरे, माजी आमदार निळकंठ भाऊ फल्लक, शिवसेनेचे माजी आमदार दिलीप भाऊ भोळे, मुन्नव खान, सागर भाई कुरेशी, शिवसेना शहर प्रमुख दीपक धांडे यांचे प्रमुख उपस्थितीत हा कार्यक्रम पार पडला. त्यावेळी संजयजी सावंत साहेब यांनी दोन मिनिटाच्या भाषणात मुस्लिम बांधवांना संबोधित करताना देशातील लोकशाही जर जिवंत ठेवायची असेल तर महाविकास आघाडीचे उमेदवार श्रीरामदादा पाटील यांना प्रचंड मतांनी विजयी करा असे संबोधिले. त्यानंतर माजी आमदार निळकंठ भाऊ फल्लक यांनी दोन मिनिटचे भाषण केले. या कार्यक्रमात महाविकास आघाडीचे तीनही पक्षांचे तालुका प्रमुख, शहर प्रमुख व जाम मोहल्ला भागातील मुस्लिम बांधव उपस्थित होते.